Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्रीराम मूर्तीच्या साक्षीने कर्जतमध्ये भक्तिमय वातावरणात होम हवन सोहळ्याला सुरुवात. karjat खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या प्रभू श्रीराम प्रती अयोध्या या भव्य आध्यात्मिक संकल्पनेतील श्रीराम मूर्तीच्या उद्घाटन सोहळ्यास आज रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी गणेश घाट, दहिवली, karjat येथे अभिषेक आणि शास्त्रोक्त होम हवन सोहळ्याला सकाळी 8 वाजता मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. विद्वान ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसरात भक्तिभाव, सात्विकता आणि दिव्यतेचे वातावरण तयार झाले. karjat शहरातील अनेक श्रद्धावान जोडप्यांनी या पवित्र यज्ञामध्ये सहभागी होण्याचा मान मिळवला. प्रभू श्रीरामांच्या भव्य मूर्तीसमोर नतमस्तक होण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. भगव्या पताका, रामनामाचा गजर आणि शंखध्वनीने संपूर्ण गणेश घाट परिसर राममय झाला होता. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.